आज एकाच ब्लॉगमध्ये तुम्हाला जवळपास माझ्या अंगावरती चार प्रकारचे वेगवेगळे कपडे पाहायला मिळणार आहेत. त्यावरून ट्रोल होईल मी हे मला माहितीच आहे. आज जायचं होतं रेश्मा ताईच्या घरी, त्यांच्या मुलाचा वाढदिवस आणि पुण्यातला पण आजचा शेवटचाच दिवस होता, म्हणून बरेचसे काही गोष्टी शूट करायच्या होत्या. राधा लुक क्रिएट केला होता, पण ठरवलं होतं एक आणि झालंच एक. यावरूनही लोक इतकं वाईट बोलतील मला खरंच अपेक्षित नव्हतं. माझी फॉलोअर्स मला इतक्या लांबून भेटायला आली होती, तिचं आणि कौतुक मला खूप होतं. तर आज बऱ्याच गोष्टी मी क्लिअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आधीच मी सांगते की मी प्रवासात असल्यामुळे मी बसमध्ये बसून हा व्हॉइस ओव्हर करते आणि आवाजामध्ये तुम्हाला थोडंसं जर्क किंवा हेवीनेस फील होऊ शकतो. तर आता मी मम्मीकडे चालले, पण हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेलच. पण आता हा जो मी काल शूट केला होता, एकाच दिवसात काय काय झालं मी तुम्हाला शेअर करते. तर ही जी साडी आहे ना ब्लॅक कलरची, ही मला ना कोलॅबरेशनसाठी आली होती. आता या साडीवरती आपल्याला खूप सिम्पल मेकअप ठेवावा लागणार, कारण की ही साडी आहेच तशी एकदम ऑफिस टाईप किंवा थोडीशी ट्रेंडी आपण म्हणू शकतो किंवा थोडा हॉट लुक देणारी. तर यावरती मी एकदम सिम्पल असा मेकअप केला. फक्त नाही का आधी मॉइश्चरायझर, आणि मी मॉइश्चरायझर म्हणून मी काय करते, गुलाबजल वापरते आणि ॲलोवेरा जेल वापरते. त्यानंतर मी स्ट्रोब क्रीम लावून घेतली आणि माझं फिटमीचं फाउंडेशन, फिटमी माझं पर्सनल फाउंडेशन आहे, कुठलाच ब्रँड किंवा कोलॅबरेशनसाठी नाही. तर आणि स्ट्रोब क्रीम तर मी वापरतेच, कारण त्याने खूप सुंदर ग्लो येतो. त्यानंतर हे लिपस्टिक शेड मला खूप आवडतो. तुम्ही पाहिलं असेल माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हा लिपस्टिकचा शेड वापरते आणि खूप नॅचरल लुक देतं. तर काल जो मी राधाचा लुक क्रिएट केला होता ना, त्यावरती ना असे कमेंट मला अपेक्षित नव्हते. कारण बघा ना, म्हणजे कसं आहे की आधी मी शॉर्ट्स घालायचे, कंटिन्यू शॉर्ट घालायचे, तर मला बरेच व्ह्युअर्स म्हटले, माझे पॉझिटिव्ह किंवा हेटर्स, आपण हेटर्सला पण नाव ठेवण्यात काही अर्थ नाही बघा. कारण बघा ऑब्व्हियसली मी स्वतःमध्ये चेंजेस केले आहेत. मी शॉर्ट आता कमी वेअर करते आणि अगदीच घातलेला असेल तर मी आवर्जून व्हिडिओसाठी का असे ना, पण मी ते काढून वेगळं माझे ड्रेस घालत असते. तर मी पण स्वतःला चेंज करायचा प्रयत्न करतेच आहे. पण प्रत्येक वेळा जर मी तुमचं ऐकून असं करायला लागले तर मग माझं अस्तित्वच काय राहणार. आणि मंगळसूत्र घालत नाही, मंगळसूत्र घालत नाही असं तुम्ही सारखं मला म्हणायचे की तू मंगळसूत्र घालत नाही, तर तेव्हा पण मी बऱ्याच लोकांना उत्तरं दिले. प्लस तुझा नवरा कुठे, नवरा कुठे. आता मी जेव्हा नवऱ्यासोबत आहे तर म्हणतात की मंगळसूत्र कुठे, जेव्हा नवरा नसला की म्हणतात म्हणजे अक्षरशः तुम्हाला मंगळसूत्र आणि नवरा ह्या दोन विषयावरती एवढं बोलायचं असतंय की काय मला खरंच कळत नाही. आणि बायकांनी स्वतःचं जे आयडेंटिटी आहे ना, फक्त नवरा किंवा मंगळसूत्र इथपर्यंतच ठेवलं आहे का, त्या पलीकडं अस्तित्वच नाही आहे का? जर सपोज माझं लग्न झालं आणि मी मंगळसूत्र घातलं नाही म्हणजे मी बाईच नाही का, किंवा माझं स्वतःचं काही अस्तित्व नाहीच आहे का? आणि कुठला पुरुष प्रूफ करण्यासाठी काही घालतो का की त्याचं लग्न झालं आहे? अरे मुळात तुमचं एकमेकांवर किती जीव आहे ते महत्त्वाचं आहे ना. तो मला किती सपोर्ट करते किंवा काय, पण तुम्ही माझ्या मंगळसूत्रावर येऊन जाऊन टपकलेले असतात. बरं, आता हे सगळं बॅकग्राऊंडला जे चालू आहे ते तुम्हाला सांगण्याचं एकच तात्पर्य होतं की एका दिवसात मी 2 शूट केले, एक साडीचा आणि एक राधा लुकसाठी. तर मी खरं सांगते, रात्री 11 वाजेपर्यंत शॉपिंग करत होते. मी एवढी खरेदी केली, गजरा वगैरे घेतला, त्या गजऱ्यावरून पण इतकं हे झालं. एक लेडीची कमेंट आली की गजऱ्यांचा वास घेऊ नये, ते लोक पूजेसाठी वापरतात. तर मला त्यांचं खरंच पटलं आणि मी ती की एक पिन आहे त्यांची कमेंट पिन पण केली, पण ती म्हणतात की तू कमेंट डिलीट केली, पण ती कमेंट मी पिन केली आणि म्हणतात की तू स्वतःच म्हणतेस की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट केली की तू आमचे कमेंट डिलीट करते. मी खरं सांगू का तर मला इतके घाण घाण कमेंट्स येतात ना, मी कधीच कुणाचे कमेंट डिलीट नाही करत, कारण जे लोक कमेंट करतात ना ते त्यांची रियालिटी दाखवतात आणि जे लोक हेट करतात ते त्यांची रियालिटी असते. आणि माझे व्ह्युअर्स मला माहिती आहे की माझ्यावर किती प्रेम करतात, त्यामुळे खरं हेटर लोकांना पण मला नाव ठेवायचं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही फॉलोवर काल तुम्ही पाहिलं असेल की मला कमेंट आली होती की ताई तुला भेटायचं आहे मला. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी माझं ईमेल ॲड्रेस शेअर केला होता की माझ्या मेल ॲड्रेसवर तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्स पाठवा, मी कॉन्टॅक्ट करते आणि तुम्हाला माझा ॲड्रेस पाठवते. तर ही माझ्यासाठी इतक्या लांबून आली होती, इतक्या लांबून, मला इतकं छान वाटलं की तुम्ही एवढा वेळात वेळ काढून माझ्या घरी आलात. आणि अश्विनी म्हणून आहे, ती पण ब्लॉग करते आणि जस्ट स्टार्टिंग केलेलं आहे आणि इतके इन्स्पायर, तिचे मिस्टर पण सचिनसारखेच आहे, फुल ऑन सपोर्टिव्ह. तर सगळे म्हणजे माझे व्लॉग्स बघून इन्स्पायर होत आहेत आणि मला कमेंट्स करतात, मला मेसेजेस करतात की ताई मला सजेशन कर की तू कसा शूट करते, कसं हे करते. तर जे लोकं पर्सनली मला भेटले त्यांना माहिती आहे की मी कसं शूट करते किंवा काय. तर तुम्हाला पण वाटते का की आपण यावरती व्हिडिओ करावा, तर मला कमेंट करा. असे बरेच कमेंट आलेत, तसं आपण नक्कीच माझी यूट्यूबची जर्नी शेअर करेलच. तुम्ही बघू शकताय की माझ्या कपाळाला टिकली तशीच आहे, कारण ज्यावेळेस ते आले होते ना तर संध्याकाळचे 5:30 वाजले होते आणि माझा राधाचा जो लुक होता ना तो म्हणजे अजून अपूर्णच होता. मला अजून आउटडोअर शूट पण करायचे होते, पण माझ्यासाठी ना त्या शूटपेक्षा महत्त्वाचं की माझे व्ह्युअर्स मला भेटायला आलेत हे महत्त्वाचं होतं. बरेच दिवसापासून ही मला फॉलो करते आणि मला कमेंट पण करते, तर तिला भेटून खूप छान वाटलं आणि तिने माझ्यासाठी स्वीट्स पण आणले आणि हे मला आणि सचिनला खूप आवडले. आता मी ते माझ्या मम्मीसाठी आणि भावासाठी संभाजीनगरला घेऊन चालले, तर ते पण दाखवेल त्यांना खाताना पण. So thank you so much Ashwini, खूप खूप टेस्टी होतं आणि I am so sorry मी तुझ्यासाठी जास्त नाही काय करू शकले, पण आपण लवकरच भेटू नेक्स्ट टाईमला आणि ऑल the best आणि छान छान व्लॉग्स करा. तर ती जेव्हा आली होती ना तेव्हा मी पटपट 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 अंगातले सगळे ज्वेलरी काढले आणि कसं त्यांना 10 मिनटं बाहेर बसवलं आणि म्हटलं मी 10 मिनटातच आले, कारण बॅक टू बॅक शूट केलं होतं. ब्लॅक साडी पण तशीच टाकली होती बेडवर, सगळं बेडवर टाकून मी त्यांना अटेंड केलं आणि जवळपास 2-2.5 तास आम्ही छान गप्पा मारत बसलो होतो, खूप भारी वाटलेलं. त्यानंतर हा घागरा बघा, पूर्ण शूट नाही करता आलं मला, पण कधीतरी वेअर करेल. हा मी ना अहमदाबादवरून जवळपास 4-5 घागरे घेतले आहेत माझ्यासाठी. तर मी फ्युचर प्लॅनिंग घेतले होते की आता तर मी घालेलच, पण माझ्या वैशूची हाईट खूप आहे, तर ती माझ्यापेक्षा उंचच होईल, तर तिला नक्कीच हे कामाला येईल. तर छान छान घागरा वगैरे घेतला, छान शूट वगैरे केलं. ठीक आहे, लोकांना नाही आवडलं, कोणी म्हणते चटकीन दिसते, कोणी म्हणते बकवास दिसते, कोणी म्हणतं की किती इरिटेट करते, देवाच्या नावावर पैसा छापते, हे ते. अरे इतके वाईट कमेंट, म्हणजे राधा या लुकवर मला एक गोष्ट वाटली होती की चला ॲटलिस्ट तुम्ही या लुकला तरी ट्रोल करणार नाही, कारण बघा मी शॉर्ट घातलं तरी ट्रोल करतात, मी साडी नेसली तरी ट्रोल केलं, पंजाबी ड्रेसवर पण केलं, नवऱ्यासोबत असते तेव्हा पण करतात, नवऱ्यासोबत नसते, म्हणजे मी किती पण चांगली वागले तरी तुम्ही ट्रोलच करणार हे मला माहिती आहे. त्यामुळं असू दे, आता मी जशी आहे मी तशीच राहील, मी नाही बदलणार अजिबात कुणासाठी. आणि कपाळाची टिकली वगैरे काढायची होती, कारण आम्हाला मूड अँड फूड रेश्माताईच्या घरी जायचं होतं, त्यांच्या मुलाचा वाढदिवस म्हणून इन्व्हिटेशन होतं. तर बरेचदा असं होतं की ट्रेडिशनल ड्रेस घालायला मिळत नाही मला, आणि मोस्टली मला पण असं आवडतं घालायला, तयार व्हायला, पण मला ती इतकं हेवीनेस नको असतो. मग मी छानही असे एअर कफ घातले, ते तुळशीबागवरून आणले होते, पण ते खूपच हेवी वाटायला लागले आणि माझ्या केसांमध्ये गुंतायला लागले. तर मी नॉर्मल माझे जे काही कानातले ते घातले आणि छान असे तयार झाले. हे माझ्या साडीचा ड्रेस मी शिवून घेतला होता, खूप छान, आणि ही ओढणी मस्तपैकी वेगळी कॉन्ट्रास्ट म्हणून त्याच्यावरती मॅच होते. तर छान तयार झाले आणि त्यांच्या घरी चालले होते, तर बाळाला गिफ्ट घ्यायचं होतं. काय गिफ्ट घेऊ, काय गिफ्ट घेऊ, खूप विचार केला आणि मग माझ्या लक्षात आलं की त्याला ड्रॉइंग करायला खूप आवडतं, कारण की तुम्हाला पण माहिती आहे की <laughs> मूड अँड फूडवाले ताईंच्या घराची सगळी भिंत कलरफुल झालेली आहे रंगून रंगून रंगून. त्यामुळं मी म्हटलं चला त्याला ड्रॉइंग बुकपेक्षा जास्त काही भारी आपण घेऊ शकत नाही. तर जात असताना मध्येच आम्हाला ट्रॅफिक लागलं आणि त्याचं केक कटिंग मिस झालं. आणि हे बघा तुम्ही, इतकं भारी वाटत होतं ना, काय सांगू तुम्हाला. आतापर्यंत मी 3 वेळा आली आहे रेश्माताईच्या घरी, पण दरवेळा मी त्यांची जी बिल्डिंग आहे ना ती विसरून जाते आणि मी चुकीच्याच ठिकाणी जाते. नेहमी नेहमी असं होतं, माझ्याकडनं कन्फ्युजन होऊन जातं.
चुकले वाटतं मी.
कुठले?
बहुतेक चुकले यार, बहुतेक तिकडच्या फ्लॅटमध्ये जायचं होतं.
कुठले?
यार तिकडं जायचंय. शिट.
उशीर झाला.
नाही उशीर झाला.
Happy birthday.
देवांशचं केक कटिंग तर मिस झालं, पण हरकत नाही आहे. नंतरचा जो वेळ होता तो आम्ही चौघांनी मिळून खूप छान स्पेंड केला. त्यांचे मिस्टर पण खूप शाय फील करत होते, खूपच लाजत होते. आणि मेन म्हणजे सचिन कधी नव्हते ते पहिल्यांदा माझ्या आग्रहापायी कुणाच्या घरी तरी गेला. म्हणजे काय होतं ना की युजली आम्ही त्याच्या फ्रेंड्सच्या किंवा माझ्या फ्रेंड्सच्या घरी असं एकत्र कधीच जात नाही, रिलेटिव्हच्या घरी जातो. पण तो फक्त आणि फक्त मी म्हटलं की चल प्लीज चल, आपल्याला जायचं आहे, तर मग तो हो म्हणजे तयार झाला. आणि मेन म्हणजे त्यांचे पण मिस्टर खूपच लाजतात, तर आम्ही दोघी एकदम डॅशिंग आणि एकदम हसायला लागलो सगळं हे करून. आणि खरंच पावभाजी इतकी टेस्टी बनवली होती ना त्यांनी, आणि इतके लोक होते खायला वगैरे, मस्त वाटलं खरं. असं खरंच आपण एकत्र यायला पाहिजे कधीतरी, फंक्शन काही असेल तर मित्र मैत्रिणी जर असे एकत्र आले की खूप छान वाटतं. आणि बरेच लोक मागच्या वेळी आम्ही एकत्र आल्यावर म्हटले होते की व्हिडिओला व्ह्यूज येण्यासाठी ही जाते, तर तसं काही नाही आहे. आम्ही जवळपास 1-1.5 वर्ष झालं एकमेकींना ओळखतो आणि खूप छान आमच्यामध्ये बॉन्डिंग आहे. तर पावभाजीची रेसिपी त्यांनी नाही केली शूट, कारण त्यांच्याकडे खूप गडबड होती. पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की प्लीज करा, कारण की इतकी टेस्टी होती ना पावभाजी, मी तुम्हाला काय सांगू, खूप यम्मी होती. मी फक्त 2च पाव खाणार होते, पण मी 4 पाव खाल्ले अक्षरशः त्यांच्या घरी जाऊन. खूप भारी वाटलं. आणि त्या पण खूप म्हणजे असं ना डाऊन टू अर्थ म्हणतो ना आपण, तशा आहेत त्या. अशा बरेचदा काय होतं की फुटकळ बोलणारे लोकांचं काय असतं ना, लोकांचा गैरसमज असतो. पण इवन माझ्या बाबतीत पण तेच होतं की पटकन तोंडावर बोलते, पण मला ना असं मनात ठेवायला आवडत नाही, मी पटकन तोंडावर बोलून मोकळी होऊन जाते. तर छान पावभाजी खाल्ली आणि रात्री आम्ही कधी 10:30 वाजले आम्हाला कळालंच नाही. 10:30 वाजले मला घरी पोहोचायला. इतका वेळ आम्ही त्यांच्या घरी स्पेंड केला, पण खरंच खूप छान वाटलं. बराच वेळ गप्पा वगैरे मारल्या, फोटोशूट व्हिडिओशूट केले. आणि रेश्माताई जेवला नाही आमच्यासोबत, कारण त्यांना टिफिन द्यायचे होते. आणि आम्ही <laughs> दोघांचे नवरे पकडून बसवले आणि <laughs> प्रश्न उत्तरांचा सिलसिला चालू झाला, कोण कुठे एज्युकेशन केलं, काय करतात काय नाही करतात. आणि आम्ही दोघे फक्त हसत होतो, कारण की ते दोघे पण लाजत होते. इतकं भारी वाटत होतं ना, खूप मस्त. त्यानंतर एकमेकींना हळद कुंकू लावून सी ऑफ केला. आणि आता मी त्यांना सांगितलंय की आता मी 3 वेळा आले, आता तुम्ही माझ्या घरी यायचं. आता मला माहिती नाही आहे, आता मी तुम्ही आल्याशिवाय मी येणारच नाही, कारण ते आता जास्त जवळ म्हणजे राहतात आमच्या, एकदम जवळच राहतात, त्यामुळे काय टेन्शन नाही. त्यानंतर घरी आले, बॅग पॅकिंग केली, कारण की सकाळी 7 वाजताच निघायचं आहे मम्मीकडे. आणि आजच्या व्लॉग म्हणजे हा जो व्लॉग तुम्ही बघताय ना, तर तो त्याच्यामध्ये तुम्हाला आवाज पण माझा खूपच असा हललेला येतोय, कारण की मी बसमध्ये बसून हा एडिट करत होते. रात्रीचे बरोबर 11 वाजले, सगळं घर झाडून लोटून पुसून काढलं, भांडे वगैरे घासले आणि भेटूया उद्या आता.